चल उठ लवकर, व्हिडिओ बनवायचा. चल.
ताई, सांगा की हो.
चल लवकर, चल लवकर निलेश भाऊ.
मी सुधरा नाही.
काय ती काय का पांड्या किंमत देतोय का मला? बघितलं का कसं म्हणतोय या? हा, आम्ही व्हिडिओ बनवतो, चल बघलेलं हो म्हणतोय मला. काय चार बघितलं, आता एवढ्याच ब्लॉग येत होतो, इथनं तिकडे चाललो होतो, मला म्हणतोय इकडं हो, इकडं हो, इकडं हो, इकडं हो.
साईडला साईडला काढला.
साईडला काढलं. अहो ती मोठा युट्यूबर असलं म्हणजे आपलं थोडंफार तर हाय का?
काय काय झालं?
चेष्टाने म्हणते ते.
पाड सोमाचा रील्स असं बनवू, पेपरला गोल इडा काढा रील्स.
ऐका ऐका.
अहो, त्यांचं पण चालू होतं shooting.
ऐका.
त्यांचं शूटिंग चालू होतं.
पण हे कसं पळत होतं?
ऐकून घे. ऐकून घे. मग ही असायचं ना, त्यांच्या त्या रील्स काढली, त्यांची पद्धत आहे तशी. मग इथं म्हणलं, ते आडवा आलं का पाड ए सर इकडे माणसं.
तुमच्यासारखं
चल नाही बे. हो म्हणलं तिकडे, हो तिकडे.
ते चेष्टाने म्हणते.
कॅश नाही. मी रील कशी, माझं रील काढायची पद्धत वेगळी आहे. मी रील अशी काढतो, ह्याची काय म्हणायची गरज होते काय?
आणि मग
बघितलं कसा गुंग आहे आणि नाही बघितल्यासारखं इथं कसा करतोय बघितलं का? हा? बघितलं आतल्या गाठीचा कसा आहे?
त्यांना येऊ दिलं नाही म्हणतात, म्हणून म्हणलं आणि मग
बघितलं बघितलं आतल्या गाठीचा कसा आहे? बघा बघा तिकडं करतोय. एक ह्याच्या पुढे मी रील काढतोय तुझ्या उरा. मी काय कमी आहे का? सरा माग. कमी आहे का?
बाजरीचं वाटोळं केलं का तुम्ही बागला आमच्या. बाग बाजरी सत्यानाश केला बाजरीचा.
काय का मला सिरियस घेतोय का ती?
बाजरीचा साग सत्यानाश केला लागा तो. काय बटा अवघड आहे.
एक अर्ध म्हणत लका ती मध्ये आले थांबव.
मित्रांनो, रील्स काढायचा आलाय आणि यांनी बघा बाजरीचा सगळा सत्यानाश करून तोडवा तोडवी करून टाकली.
सिरियस मला
एखादा माणूस पेताडा कसं पळतो. काय पेताडा म्हणायला लागली रे माणसं तुम्हाला. तर काय ठेवली का तुम्ही प्रियंका ताईची आमच्या?
इकडे बघ. ऐक. ते मी एक गाणं शिकवतो तुला, तसं गाणं इथं म्हणायचं आणि करायचं.
काय नको बाय, तुम्ही कुठं नको, काय नको मला, तुम्हीच करा.
म्हणाय हो इथं बघ. ते गाणं सांगतो हो का, असं म्हणायचं. मी लपून बसणार, तू म्हणायचं इथं दिसना तिथं दिसना, मग गोला कुठं गोला कुठं, डुसला ग बाई डुसला, मला मनात बघून हुसला ग.
या यो.
बावड्या, ऍडमिशनच्या आज शेवटचा डेट आहे, आता सांगायले म्हणजे सकाळपासून सांगत होता.
कधी सांगायचं तो?
कालपासून सांगतोय मी, कालपासून.
मयत निघल्यावर सांगतो का तू ते आजारी होता म्हणून? हा कशाने मिळाला?
मी ह्यांना कालपासून सांगतोय, कालपासून.
काय ते सांगते कालपासून, त्याचं ऍडमिशन करू दे.
हा जमते त्याला एक चॅनल काढून दे.
आज शेवटचा डेट.
हा काय नाही अडचण. चल हाय हे मी हाय की मामा खंबीर आहे, तू का भेटतोय? चल माझ्या संग गोल हात. हा चल.
चल ये इकडे, ये इकडे. आहे का ते आपल्याला सिरियस घेतच नाही.
12 वाजल्या.
दोन शब्द बोल हे, चल.
हो का, बरोबर 12 वाजल्या.
200.
कमी नाही जास्त.
नीट बोल, नीट बोल, नीट बोल इथं.
चार.
200.
नीट बोल, तुझं मनोगत सांग. कसं वाटतंय तुला आज इथं मी आणलं ते कसं वाटतंय?
त्यांना येड घालाय, येड घालाय नेताना.
हा चल माझ्या संग येडं घाल.
ए,
ए चल, ए तू सोड, सोड की. तू काय सोड.
नका, माझ्या नवऱ्याला येडं घालायला लावताय तुम्ही.
चल सोड.
नका.
हात मोडेल माझा.
तू परत आहे, आम्ही आधी.
नका.
सोड.
नाही, मी आधी, तुम्ही परत.
येडा सोडते काय? सर तिकडे. येड पडतंय काय? ए येडा फोदा उठकी. साय किती छबीला कसा धरून बसलाय तिथं.
माझ्या नवऱ्याला नाही न्यायचं.
उठ. चल येड बर, चौघ आलो. चला हा चला हा चला.
हा.
अरे काय तू खाते कसलं बायकोला खाय घालतो रे?
<laughs> ओढून धरते.
हा वडा नाही पण अगं तू काय बायको का सोय का?
सारखी सारखी पेंट लावली बायकोला.
उठकी धर की तिला,
तुमची बायको तुम्हाला तरी वाटते का?
ए बावडे, अर्धे वहिनीला
काय हात दाबताय?
धरती कर ना, धर तिला, वडती कर ना.
नको बाय, माझं मरण करू नका.
काय झालं? चल माझ्या संग येड घाल.
येड्यात नाही
जबरदस्ती का करताय तुम्ही?
चल चक्रा दोन चक्रा.
चला जायचं आपल्याला बारामतीला एक रील काढून.
आता काय करताय? बया, काय करताय? थांबा तरी घ्या.
सर एक चक्कर मारू दे असे.
पण काय चक्र घालताय बिनकामाच्या?
एखादी गोष्ट
अहो, माणसाला तर येडं घालायचं नसतात.
त्या वावलीला ना ती पडला, त्याला म्हणलं ना अयो पडला रे, अयो पडला.
पडलं नाही का?
ते
आलोय कुठं आपण? आलोय कुठं?
नाही सांगतोय त्याला म्हणलं ना तालीवर पडला, ती पुन्हा हिरवून उडी
घेऊन जाते.
हा माळरानावर आलोय ना.
हाणत.
माळरान कोणाकडे आलोय? गावठी पूनमकडे. मग तसंच वागायचं, कळलं का? हे बारामती नाही तुझी. चल या राहणार
आनंद आहे राव भाऊ भाऊ इकडे.
ती वडती या.
काय आणताय येडं आहे ते सांगा.
सर ए सोट्या सोड तू.
काय येडं घालताय ते तर सांगा.
सात जन्मी हीच भाव मिळावा म्हणून.
टिपळाला येड
तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही, मी नाही येत येडा नाही.
हाणायचं.
तुम्हाला आणायचं आहे काय? घरात दिले दादाला.
नको बाया ना.
बरं, कसं वाटतंय तुम्हाला आज इकडं आमच्या इकडे येऊन कसं वाटतंय?
रोजच आणतोय मार येड.
कसं वाटलं इकडे येऊन?
काय, मला काहीच वाटलं नाही आता.
हा
आता मी बोलणं स्टॉप करते, माझ्या पोटात.
आमच्या इकडे येऊन कसं वाटतंय? कसं काय वातावरण आहे काय?
चांगलं आहे तुमच्याकडे, मोठं लट्टी पण झाड पण आहे.
काय असतं आलं?
इथं आम्ही बसलोय पण
उलट घेतला काय?
हा ना,
लय भारी वाटतंय. तुमच्या इकडचं वातावरणच लय भारी आहे.
हाय ना, हे नुसतं मस्त पैकी आपली इतकी माणसं कमल्यात, एक सुद्धा इथलं बोलत नाही आम्हाला.
चला की तुम्हाला आमच्या घरी नेते.
एक सुद्धा कार्यक्रम असल्यावर परत पंथरावर उडून दारावाले आम्हाला कळतं काहीतरी कार्यक्रम झाला, याचा कार्यक्रम झाला बुंदीचा याचा वास आला ना वाऱ्याने तरच कळतं,
तुम्ही असं वागल्यावर कशाला बोलते तुम्हाला?
तरच कळतं की इथं काहीतरी झालं का. एवढी माणूस की आपल्या इथं. हा. कसलं नट प्रसंग रातचं येऊ दे तुम्हाला सांगतो. हा तुम्हाला दार लावून झोपतात, दार लावून झोपतात.
कोण सुद्धा क्या
नाही यायचा प्रश्न लांबच राहिला, दारच उघडत नाही ते. <laughs> मैत्री येतात असली तुम्हाला सांगतो, इथं अडचण नाही कोणाची, तुम्हाला सांगतो लय कमवलंय.
पूजात आहे तुम्ही आमची रील्स करताना बाजारी सगळी उतानी पडली, आता सरळ करून द्या बरं.
उतानी नाही पाडली, पालती केली त्यांनी.
करतो की धरा.
उलट ह्या बघा, पालती का केली, खालचं जमिनीचं पाणी शेंड्यापर्यंत पोचत नव्हतं म्हणून वरचा शेंडा जमल्या टेकावला.
हा त्याला म्हणलं जरा बघ.
जमिनीला पाणीच नव्हतं तर कुठनं पोचायचं होतं?
हो का, इकडे बघा.
पावसाचं पाणी
जमिनीला येत वर येत नाही, जमिनीवर येत डायरेक्टली.
हा ए फोन पे नंबर सांगा.
जमिनीवर येतं पाणी असं खाली.
फोन पे उभा राहा. हा राहिली इज्जत राखली त्याबद्दल धन्यवाद.
आता काय करू?
हा व्हिडिओ मध्ये दाखवतोय मी.
ए बावड्या, चल, लय उशीर झाला. ए बावड्या,
सोन्या उभा राहिला, नको पडू, अंग नको टाकू लगेच.
बायको म्हणजे
हो पळ होता असं होता. बाबू झोपला, संध्याकाळ झाली. बाब्या वट.
कसला नवरा आहे तुमचा हो? बाब्यासारखा उठवते
घेत नाही तर कुठली गोष्ट.
बघितले का?
ताट पडलंय तर आता ताटाला सुद्धा झोपू देणार झालं.
बर मस्त पैकी आता इथं वाटलं. आणि हे पारंब्या तोडत जावं निलेश दादा, ही पारंब्या कशामुळे तोडायच्या?
होय होय. प्रियंका ताई कुराडा नाव तेवढी
बायको आणि वड आणि गाडी लय नीट सांभाळलं पाहिजे. वड जमिनीत घुसतो तुम्हाला सांगतो.
वर नाही, पिंपळ.
मग पिंपळ ते वडासारखं का फुटलं
पिंपर नाही,
पिंपळ नाही, पिंपर नाही,
गाडीत चावी दे, चल आपल्याला जायचं, चल गाडीत चावी.
वाडाचा भाव आहे.
हा ना.
पिंपरण, पिंपळाचा
खूप मजा आली. आणि इकडं तुम्हाला दाखवतो मी सीताफळाचे झाड आहेत, पाठीमाग बाग आहे, बघितले का?
पिंपरण शेळ्या.
तिला तिला शूटिंग काढायची.
ए सगळ्याची मिळून एक रील्स बनवूया, चला
पप्पाचा आहे, पप्पाचा आहे,
चला हे बनवू घ्या,
चला बनवूया एक.
पप्पाचा आहे,
चला
त्या दादाच्या मोबाईलात गॉड दिसत.
चला
त्या दादाच्या मोबाईलला गॉड.
मग ए चल की उठ, दाबला जाऊ ना,
पप्पाचा आहे.
हो, तुमच्या मोबाईलला गॉड दिसतंय, रील्स बनवा.
भूक लागली. चला एका ठिकाणी मासं खायला जायचं, यायचं का तुम्हाला? बंडू म्हणून एक जण आहे लय फेवरेट मासेवाला, हेच ना कॉल केलं ना.
आम्ही खंडूकडे जातो मग.
हा, खंडो, आम्ही बंडोकडे जातो. हा
ओ, आपण खंडूकडे जातो ना मासं खायला. आमच्याकडे या मास खायला.
नेले दादा, कसं वाटतंय तुम्हाला?
आमच्या प्रियंका ताई मास
एकदम मस्त, एकदम मस्त.
हा बाहेर आहे ना?
आम्हाला
होय.
सोड दे.
मग काय बारामतीला तुम्हाला स्पेशल आमंत्रण दिलंय.
ओ मास
कशाच
हा यायचं 2 दिवस राहायला.
ए
राहेल ना, कार्यक्रम सांगा येतो.
कार्यक्रम आहे आपल्याला 10व्या भागाला तुम्हाला अजून घ्यायचं. आता हा 5वा आहे, 10व्या भागाला तुम्हाला घ्यायचं.
हाण ह्याला, हाण.
काय
कधी शिकला हो तुम्ही बनवायला?
इकडं शूट लावा लागेल.
ए, तू इथे हात लावत नाही, चल
नाही, चौथा भाग असेल हा.
इकडे या, इकडं
गं.
कुठं?
इकडं या शूटिंगला.
हा ना
तिकडं आमचं लय होतंय आमचं.
जमतं. हे काय असं किती पण वरडता येतं मित्रांनो, चेडी फाटूस तर काय अडचण नाही. किती वरडायचं, काही करायचं, माल राहणार बघितलंय असं काय नाही अडचण.
चिकाळू नकोय. तुला हाणेल बरं का ते.
चला आता निघतो घराकडे, बराच उशीर झालाय, निघतो. लय सिरियस घेऊ नका, एक एन्जॉय मजा ही असते या तिकडं आल्यावर.
व्हिडिओ लाईक कर व्हिडिओ लाईक कर म्हण.
चला निघालो.
बघितलं चिकन.